हाय.
बाय, आज holi आहे ना?
हो, हॅपी holi.
Happy holi. आणि काय करू मग, पुरणपोळ्या विकत आणू का?
नको नको, मी बनवते थोड्या. मी आता सकाळी तयारी करून जाते ना, थोड्याशाच करायच्यात ना आपल्यापुरत्या. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज holi, तुम्हा सगळ्यांना होळीच्या रंगमय शुभेच्छा. आणि हो, आता माझं हे स्टँड आलेलं आहे बरं का, म्हणजे सकाळीच आलं. तर आता म्हटलं आज ह्याचा शुभारंभ करायचा. आता सध्या मी लावलेलं नाही आहे, असंच कोणतरी माझं शूट करते. हा माझ्या आनंदाचा सोबती, कारण काय माहिती आहे का, माझा आनंद याच्यातच आहे, व्हिडिओ करण्यात, बोलण्यात. आणि हा स्टँड असला की कसं मी कम्फर्टेबल असते. घरात कोणी नसलं तरी मी आपलं समोर ठेवलं तर माझं माझं शूट होत राहतं ना, म्हणजे कोणाची गरज लागत नाही. आणि तसा हा बहुउपयोगी आहे. जरी कोणाचं आता माझं चॅनल आहे, ज्या चॅनल नाही त्यांना पण उपयोगी आहे. कुठे प्रवासात वगैरे न्यायचं आहे आपल्याला, फोटो काढायचे आहेत, आपण समजा कपलच गेलो तर सगळ्या प्लीज एक फोटो, प्लीज एक फोटो, किंवा सेल्फीचा, मला सेल्फीचे फोटो नाही आवडत, मग हे आपलं स्टँड ठेवलं आणि आपले आपले फोटो काढले, किंवा आपल्या घरातले काही आनंदाचे क्षण टिपण्यासाठी हे स्टँड पण उपयोगी आहे. जर आपण हल्ली कसं शूट करतोच ना काही ना काहीतरी व्हिडिओ किंवा काय किंवा फोटो कार्यक्रम, तर लावलं की सगळी फॅमिली एकत्र येऊन करू शकते. आणि हे ना छोटं आहे, कॉम्पॅक्ट आहे. आधीचं थोडंसं मोठं होतं याच्यापेक्षा, ते पण मी बॅगेतनं घेऊन जायची, पण ते मोठी, हे कदाचित माझ्या पर्समध्ये पण बसेल. आणि याला अशी लाईट पण आहे, आता आकाशने मागवलं आहे, छोटंसं आहे माझ्यासारखंच, पण हे ना हे बहुउपयोगी आहे. म्हणजे चला, तुमच्याशी गप्पा मारता तर गप्पाच मारेल. मला पुरणपोळ्याचं तयारी करायची, कारण संध्याकाळी आल्यावर सगळं होणार नाही, तर मी ठरवलं आता थोडं पुरण वगैरे करून जायचं. चलो, डाळ शिजून झाली, आता त्यातलं ते पाणी काढून आमटीसाठी ठेवते. कटाची आमटी आमच्याकडे करावी लागते ना. आणि आता पुरण करून घेते. खरं तर याच प्रोसेसला जास्त वेळ लागतो, डाळ शिजवणं, पुरण तयार करणं, ते वाटून ठेवणं, कणिक भिजवणं. पोळ्या काय पटकन होतात करून. हे बघ, पुरण करून ठेवलं ह्याच्यात, कणिक मळून पण ठेवली, कारण आल्यावर कधी मळणार आणि कधी काय होणार. तर डब्यात हे पुरण आता केलंय, कणिक आहे, आता हे सगळं ठेवते आणि निघते. बघा आता याच्यापेक्षा ताजं काय करू शकतो. आज सकाळी केलं, आता संध्याकाळी करणार, कारण वेळच नाही. जेव्हा कधी असं वेळेचं गणित ॲडजस्ट करायचं असतं तेव्हा काही गोष्टी अशाच कराव्या लागतात, म्हणजे अगदीच ताजं केलं ना केलं असं नाही होणार. पण मी आता एक करून ठेवलं म्हणजे संध्याकाळी कसं मला बरं पडेल असं असतं. ते आता हे फ्रीजमध्ये ठेवते आणि निघते, कारण ते सगळं तुम्हाला मला दाखवताना आले, इतकी घाई असते की कुठे तो कॅमेरा चालू करणार आणि कुठे काय करणार, निघायचं असतं. पण सांगण्याचा उद्देश काय, वेळेला गाठ घालणं म्हणतात ना, की आपल्या हिशोबाने. आता मला संध्याकाळी येऊन नाही सगळं करता येणार, तर मी असा शॉर्टकट शोधला की असा सुवर्णमध्य काढला की मी आज सकाळी पुरण वगैरे पीठ वगैरे म्हणून ठेवते की आल्यावर मला पटकन पोळ्या करता येतील. आता याला काही जण काय म्हणणार, असं नसतं, तेव्हाच करायचं, ताजंच करायचं. आता हे ताजंच आहे, आजचंच आहे, काल रात्रीचं वगैरे नाही आहे. आता शेवटी बघा, नोकरी करणारी स्त्रीला ना हे सगळं असंच करावं लागतं, पर्याय नाही ना. की खूप इच्छा असते की मलाही वाटतं संध्याकाळी घरी असावं आणि छान असा स्वयंपाक व्यवस्थित करावा, असा घाई गडबडीचं नसावं, पण इलाज नाही आहे त्याला. आणि हा तुम्हाला सांगते, हा ड्रेस आता इथेच दाखवते किचनमध्ये. हा ड्रेस म्हणजे मी त्या दिवशी घेतला होता ना, कोणतरी मला म्हणाला मी उन्हाळ्यासाठी दोन ड्रेस घेतले होते, एक व्हाईट आणि हा, तर याची लिंक द्या. तर लिंक नाही, कारण हा ड्रेस ना मी ह्याला म्हणायचं रोड शॉपिंग. तुम्हाला माहिती आहे मी कुठेही शॉपिंग करते, दुकानात करते, रस्त्यावर करते, मॉलमध्ये. मला आवडली एखादी गोष्ट तर मी घेते. तर मला ते दोन ड्रेस आवडले होते की व्हाईट आणि हा याचा कलर उन्हाळ्यासाठी असे थोडे लाईट कलर चांगले वाटतात. आणि आज म्हटलं holi आहे तर काय वाटतं घडी मोडावी म्हणून आज हा ड्रेस घातला आहे. थोडा आता लूजच झाला आहे, तेव्हा केला फिटिंग एक 15-20 दिवसापूर्वी, त्या जरा बऱ्यापैकी फिट होता, पण ठीक आहे. तर चलो भेटूया संध्याकाळी. तुम्ही करा निवांत पोळ्या, <laughs> मी येते संध्याकाळी करायला, तुमच्याशी गप्पा मारायला. आत्ताच आले बघा, हा तुमच्या सगळ्यांच्या पोळ्या झाल्या असतील. आता मला पुरणपोळ्या करायच्या आहेत. आकाश आधी चहा ठेवतोस ना बाळा, फ्रेश होते आणि मग पुरणपोळीच्या गप्पा तुमच्यावर. चला, आकाशच्या रूममधला पंखा आला. आता दोघांचं ठरलं आहे, आहोंचं आणि त्याचं, की घरातच लावायचा. आता ते लावतील पंखा, मी करेन पोळ्या. शिक लावायला. आता प्रत्येक वेळेला आपल्याला इलेक्ट्रिशियन नाही मिळाला, काय झालं तर थोडं आलं पाहिजे. पप्पांकडून समजून घे. कुकर लावून आमटीला फोडणी करून मी आली यांच्यावर थोड्याशा गप्पा मारते आणि यांचं काम पण बघते. तर अंडर ट्रेनिंग आहे आकाश आमचा, पण शिकलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी असं मला वाटतं.
पायावरून बाजूला घे. असं नाही करायचं आपला.
पुस्तकी ज्ञाना इतक्याच ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
तू आता काय
प्रॅक्टिकल नॉलेज हे आयुष्यात उपयोगी पडतं, त्याच्यामुळे ह्याची पण सवय मुलांना झाली पाहिजे.
ठेवलायस ना? स्लो आहे ना?
हां,
स्लो ठेव.
चलो शिकलास, शाबाश. आता याच्यावर तुला काय हवंय बोल. <laughs> चहा
चहा.
काय पाहिजे?
चहा आता रिलॅक्स मध्ये चहा. चहा.
ठीक आहे ठीक आहे, चला चहा देते तुम्हाला.
फास्ट.
बेल वाजली, कोण आलंय? बरं आठवणीने आलं. इसको नहीं लेके आए छोटी को?
हाँ, मैं एक्चुअली ऑफिस से रिटर्न जा रहा था.
अरे हाँ.
मैं इसको बोला कि मैं बोला मेरा कुछ प्रॉब्लम हो गया थोड़ा, <laughs> मिल मेरे को आके. तो बोला तू ऊपर आ जा. मैं बोला ठीक है.
तो किया किसने, तूने क्या आकाश ने?
मैंने लगाया उसको.
<laughs> Happy Holi.
Happy Holi aunty.
Anju को भी बोलो, मायरा को भी.
हाँ,
मायरा को लेके आना कल कल.
कल
किधर जा रहे क्या?
नहीं, मेरे को एक्चुअली थोड़ा बहुत काम है घर पे ही, तो वो निपटाता हूँ, फिर मैं देखता हूँ ट्राई करता हूँ.
अच्छा.
मेरा आना पॉसिबल नहीं था, इसीलिए मैं बोला कि
हाँ, ठीक है. <laughs> हाँ, bye.
चल, happy Holi. Okay okay aunty, happy Holi.
हाँ, bye bye. Okay,
Uncle, happy Holi.
Happy Holi, happy Holi.
happy Holi. <laughs> सुरुवात झाली. अभी नहीं, पहले बचपन में कितना जाते थे नीचे, अभी कोई नहीं.
सुरुवात झाली, खत्म आमची खत्म, यही holi हमारा.
यही holi.
चलो बाय.
झाली का फायनली मशीन? नवीन घ्यायचं वाचलं, मशीन सुरू झाली.
वा, शेक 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 शेक.
कटाची आमटी, कटाची.
कुरवडी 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 तळलेस का नाही?
कुरवडी तळायचे, पोळ्या करायच्या अजून मला.
कुरवडी पाहिजे ना शेक बरोबर कुरवडी.
आता आमटी कुकर झालाय, म्हटलं तर गरम गरम पोळ्या करते.
कुरवडे जरा चहा चहा चहा
तर बघा परत चहा काय. चला झाली बाई, मशीन पण झालं आणि पंखा पण लावून झाला.
चहा. अरे वा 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 वा.
आकाशला पण दिलाय. घ्या आता पुरणपोळ्या करते. हा टेन्शन आलेलं मला मशीनचं, कपडेचा खूप प्रॉब्लेम होता. आज येऊन गेला वाटतं तुम्ही.
तयार करून घ्या.
झाला दोन्ही वस्तू एका दिवशी, होळीच्या दिवशी दोन्ही वस्तू सुरू झाल्या, दोन्ही वस्तू. चला. कसं आहे माहिती का, फाल्गुन महिन्यात कसं झाडांची पानगळ होते, तो कचरा निर्माण होतो पानांचा, आणि मग त्याच्यामुळे अस्वच्छता पसरून, रोगराई पसरून मुलं आजारी पडण्याची शक्यता असते. मग तो पानगळीत पडलेला पालापाचोळा एकत्र करून जाळण्याची प्रथा पडली. आणि मग ती परिसराची स्वच्छता जर केली आपण तर ती अस्वच्छता रूपी ती ढुंढा राक्षसीण असते ना, ती मुलांना आजारी पडत नाही, असं म्हणून ती होलिका दहनाची प्रथा पडली असं म्हणतात. आणि याच वेळेला कसं असतं, वसंत ऋतूचं पण आगमन होतं ना, मग तो आनंद असतो, तो रंग उधळून गुलाल उधळून व्यक्त करायचा. खेळ, नृत्य, लोकगीतं गाऊन आपण परंपरेने होळी पौर्णिमा, धुलिवंदन साजरं करत असतो. खरं तर सणांमागचा मूळ उद्देश हाच की मानवी शरीर, मनाचं आरोग्य चांगलं राहणं, पर्यावरणाचं रक्षण करणं, सर्वांनी एकत्र येणं, दुःख चिंता विसरून आनंदी होणं, इतरांच्या जीवनात आनंद निर्माण करणं, हेच आहे ना. आता पुरणपोळ्या करायला घेतल्या. सकाळी तयारी केल्यामुळे बघा किती फायदा झाला. कुकर लावलाय, आमटीला फोडणी घालून झालीच आहे. आता सगळे वाट बघतात पुरणपोळ्यांची, पण आधी होळीला पण नैवेद्य गेला पाहिजे ना. तर तुमच्याबरोबर गप्पा मारायच्या म्हणजे का कसं वाटतं माहिती, जरा मन हलकं होतं जरा. आता घरी आल्यावर कुठे जाणार सांगा, बाहेर तर जायला मिळत नाही, मी घर सोडत नाही. आणि गेले तर अहोंबरोबर जायचं, अहोंबरोबर यायचं. कधीतरी माझ्या मैत्रिणी, आमचा जो ग्रुप आहे त्याच्यावर, बाकी शेजारी वगैरे पण असा एवढे सोसायटीमध्ये म्हणजे सगळे कंपनीचे, मी मागे बोलेल ना, फ्लॅट असल्यामुळे, आणि सगळे वर्किंग आहेत, सगळे बिझी असतात. हाय हॅलो होतं, कधीतरी काही निमित्ताने बोललं जातं. पण तुम्हाला माहिती आहे ना, पूर्वी कसं असायचं, दुपारच्या बायकांच्या गप्पा व्हायच्या, सगळी कामं आटपून झाल्या की सगळ्या एकमेकांशी बोलणार. म्हणजे चाळ असो किंवा जरी फ्लॅटमधले असले तरी घरी असले की कसं व्हायचं, एकमेकींबरोबर कुठे बाजारात जागं, इकडे जागं असं. पण आता तसं काय होत नाही. मशीन चालू आहे, मशीनचा आवाज येतोय. हां, कपडे राहिली होती ना, ते आता लावली, कारण सरळ झाली त्याच्यामुळे ते आज लावून घेतली. पहिलीच पोळी फसली काय. बघा ना, असं होतं कधी कधी. माझी पहिलीच पोळी फसली, पण नंतर आल्या बाई व्यवस्थित. मला वाटलं सकाळीच पीठ मळून ठेवलं आहे म्हणून होईना झालं आहे का पुरण बाहेर येतं. आणि पुरण कसं मी मिक्सरच वाटलेलं, त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये कुठे डाळीचे कण राहिले होते, पण ठीक आहे. पुरणपोळ्या झाल्या फायनली, व्यवस्थित झाल्या, बरं वाटलं. आणि नंतर हे सगळे म्हणले असू दे, चालतंय, आम्हीच खाणार आहोत. आपल्या बायकांना असतं ना, नाही झालं व्यवस्थित तरी आपलं मन असं जरा खट्टू होतं. पण हळूहळू हळू त्यांना पण कळलं आणि पुरणपोळ्या माझ्या बऱ्या झाल्या बरं का एकदाच्या. आणि मग माझ्या चेहऱ्यावर जरा आनंद आला. आज holi आणि गुरुवार, त्याच्यामुळे गुरुवारी आमची आरती असते, बाबांची आरती केली मनोभावे, कारण ती चुकवत नाही आम्ही. समजा बाहेर असेल ना कुठे तरच, नाही तर गुरुवारची आरती सगळ्या घरातले मिळून करतो. त्याच्यामुळे ते घरात सगळे त्यामुळे एकत्र असतात आणि तेवढंच जरा वातावरण भक्तिमय होतं, पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता, बाकी काय, मनशांती. आणि सगळ्यात महत्त्वाचं नैवेद्य झाला आहे पुरणपोळीचा सगळा. आता तो देवाला दाखवते. आकाश होळीला नैवेद्य घेऊन गेला आहे, कारण आमच्याकडे holi उशिरा पेटते आणि एवढा वेळ आम्हाला नाही जमत, कारण दिवसभराचा थकलेलो असतो. देवाला नमस्कार केला आणि आता जेवायचं. याच नोटवर आजचा व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण.